नमस्कार मित्रांनो, आज आहे 9/12चं भव्यदिव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान. हे मैदान भुरकवडी फाटी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी होत आहे. आणि त्याच मैदानामधील काही नामांकित नंदींचे गट क्रमांक आणि तास क्रमांक आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहे. त्यासाठी आपला व्हिडिओ मित्रांनो कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, आणि असा सपोर्ट कायम राहू द्यात. तर मित्रांनो, या मैदानाचा गट क्रमांक 2 तास क्रमांक 1 वरती पाळणार आहे लक्षा आणि सोन्या ही जोडी आपल्याला गट क्रमांक 2मध्ये पळताना दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो नांदेड सिटी भारत गट क्रमांक 3 तास क्रमांक 5 वरती आपल्याला नक्कीच पळताना दिसणार आहे. त्यानंतर मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ओळखला जाणारा असा हा रायफल 8181 वाई हा गट क्रमांक 1मध्येच आपल्याला पळताना दिसणार आहे. त्यानंतर लोणंद बावऱ्या गट क्रमांक 4मध्ये पळताना दिसणार आहे. यानंतर उर्मिलाताई गायकवाड गट क्रमांक 7 तास क्रमांक 5. मित्रांनो, कंदूरचा राजा हा आपल्याला आज मोहिल शेठ यांची नवीन खरेदी झालेले महाराज त्याच्यासोबत पळताना दिसणार आहे. महाराज आणि कंदूरचा राजा ही जोडी आपल्याला या 9/12च्या ओपन मैदानात नक्कीच एका टॉपच्या स्पीडमध्ये पळताना दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो नातेपुते सचिन, जो सचिन बऱ्याच चर्चेत आलेला आहे, तो सचिन आपल्याला गट क्रमांक 8 तास क्रमांक 5 वरती पळताना दिसणार आहे. आणि त्याच गटामध्ये तास क्रमांक 8ला सर्जा आणि भैरव ही गाडी आपल्याला पळताना दिसणार आहे. त्यानंतर मानघरचं वादळ, मानघरचं वादळ गट क्रमांक 9 तास क्रमांक 4मध्ये आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. त्यानंतर शटर आणि टायगर ही जोडी आपल्याला गट क्रमांक 15 तास क्रमांक 7 वरती पळताना दिसणार आहे. त्यानंतर निमसोड कॅप्टन हा गट क्रमांक 16 तास क्रमांक 2मध्ये आपल्याला या 9/12च्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो सिकंदर 8181 रायफल 81 81 81चा लहान भाऊ म्हणून ओळखला जाणारा असा गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 5 वरती आपल्याला सिकंदर 81 81 पळताना दिसणार आहे. त्यानंतर कारुंड्याची अनबान शान हिंदकेसरी कारुंड्याचा चिक्या, व्हाईट गोल्ड म्हणून बैलगाडा क्षेत्रामध्ये त्याची ओळख आहे, असा चिक्या आपल्याला आणि त्याच चिक्यासोबत पळणार आहे बावऱ्या. बावऱ्या आणि चिक्या आपल्याला गट क्रमांक 20 तास क्रमांक 6 वरती पळताना दिसणार आहेत. त्यानंतर शेवाळ्या आबांचा पाखऱ्या, जो मागच्या वडकीच्या मैदानाचा 1 नंबरचा मानकरी ठरलेला पाखऱ्या, तोच मित्रांनो पाखऱ्यासुद्धा या मैदानामध्ये पळणार आहे. तो गट क्रमांक 21 आणि तास क्रमांक 8 वरती आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. त्यानंतर हिरा आणि सर्जा, हिरा आणि सर्जा मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 26 तास क्रमांक 3 वरती पळताना दिसणार आहे. वेगाचा शेवट सर्जा मित्रांनो, वेगाचा शेवट सर्जा हा आपल्याला गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 4 वरती पळताना दिसणार आहे. त्यानंतर भोपर्डी कुमटे लाडू हा नंदी आपल्याला मित्रांनो गट क्रमांक 27 तास क्रमांक 2मध्ये नक्कीच पळताना दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो नाशिक तांडव. नाशिक तांडव हा नंदी आपल्याला मित्रांनो गट क्रमांक 28 तास क्रमांक 5 वरती पळताना दिसणार आहे. मित्रांनो, मागच्या मैदानासोबत बकासूरसोबत पळाला तो घानंदकरांचा बाब्या डॉन. घानंदकरांचा बाब्या डॉन आपल्याला या मैदानामध्ये नक्कीच पळताना दिसणार आहे. तो पळणार आहे तास क्रमांक गट क्रमांक 36 तास क्रमांक 7 वरती आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो द्वारलीचा हरण्या 622, हरण्या 622 आपल्याला येणार आहे या मैदानामध्ये आणि तो पळताना दिसणार आहे म्हणजे गट क्रमांक 48 आणि तास क्रमांक 6 वरती आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, राहिला आता आपल्या बकासूरचा विषय, तर मित्रांनो या मैदानामध्ये काही कारणास्तव बकासुर पळणार नाही. त्याच्या जागेवरती या मैदानामध्ये नवीन केलेली खरेदी महाराज हा कंदूरच्या राजासोबत पळताना दिसणार आहे. कदाचित येणारं पुसेगावचं मोठं मैदान आहे, त्या मैदानासाठी बकासूरला विश्रांती दिली असावी मोहिल शेठ यांनी. कारण मित्रांनो, पुसेगावचं हिंदकेसरी मैदान म्हणजे महाराष्ट्रातलं एक नंबरचं मानाचं मैदान म्हणून ओळखलं जातं आणि याच मैदानामध्ये बकासूर आणि सोन्याची 2022 साली जोडी पळालेली आणि एक नंबर केलेला तेच हे मैदान आणि कदाचित त्याच मैदानासाठी बकासूरला थोडी विश्रांती दिली असावी, कारण मैदान काही हाताच्या बोटांवरती मोजण्या इतक्या दिवसावरती आलेलं आहे आणि त्या मैदानासाठीच नक्कीच बकासूर एका मोठ्या पायऱ्यात असेल आणि ते मैदान खूप महत्त्वाचं आहे बकासूरसाठी. त्याच मैदानापासून बकासूरची चर्चा झालेली, त्यामुळे कदाचित त्या मैदानाची तयारी म्हणूनच बकासूरला आज विश्रांती दिली असावी. त्यामुळे आज या मैदानामध्ये बकासूर पळताना दिसणार नाही. त्याच्या जागेवरती आपल्याला महाराजच नक्कीच काय करतोय बघूया. नवीन खरेदी केलेली आहे, एका टॉपच्या पायऱ्यासुद्धा आज महाराजला घातलेला आहे. नक्कीच आपल्याला महाराज आणि कंदूरचा राजा ही जोडी एक गुलाल करेल आणि महाराजला बकासूरच्या दावणीला पहिला गुलाल भेटेल अशी अपेक्षा आहे मित्रांनो. बघूया पुढं काय होतंय.